अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून सभागृहाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी उभा आहे तातडीच्या महत्वाच्या बाबीकडे लक्ष वेधले पाहिजे म्हणून अलीकडेच त्र्यंबकेश्वरला सरकारने अ वर्गाचे पर्यटन स्थळ म्हणून घोषित केले आहे त्याबाबत मी सरकारचं अभिनंदन करतो मात्र यासोबत देशातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजे पुणे जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातील बोरगिरी तालुकाखेड येथील श्रीक्षेत्र भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व लक्षात घेता मी सरकारला विनंती करतो की भीमाशंकरलाही अदर्जा पर्यटन स्थळ देण्याची मागणी करतो यामुळे या भागात पायाभूत सुविधांचा विकास आदिवासींना रोजगार शाश्वत पर्यटनाला चालना आणि या स्थळाचे संवर्धन शक्य होईल मी सरकारला या संदर्भात त्वरित कार्यवाही करण्याची आणि प्रसाद योजनेअंतर्गत केंद्र सरकारला प्रस्ताव सादर करण्याची विनंती करतो जेणेकरून खांडस ते भीमाशंकर रोपवेसह अन्य धोरणात्मक कामे मार्गही लागू शकतात भीमाशंकर एक प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून महत्त्व आणि पर्यटनाद्वारे आर्थिक विकासाची त्याची क्षमता लक्षात घेता विचार करणं आवश्यक आहे सध्या क दर्जा आहे अ दर्जा देण्यात यावा ही पर्यटन मंत्र्यांना या प्रकरण लक्ष देण्याची आणि सरकारच्या हेतूबद्दल निवेदन देण्याची विनंती करतो तसेच खेड तालुक्यातील इतरही धार्मिक स्थळांना शिवलिंगाला निधी मिळण्यासाठी आणि पर्यटनामध्ये स सुशोभीकरणासाठी सहभागी करण्यासाठी विनंती करतो त्यामध्ये पश्चिम भागातील शिंगीचा डोंगर गुंडाळवाडी बिबीजवळील बुरशेवाडीजवळील शंभू महादेव मंदिर वाडाजवळील देवी आणि आनंदी आई मंदिर परिसर भोसे येथील तुकाई मंदिर आंबेगाव आणि खेडच्या शिवेवर आमच्या पाडळी गाव काळेचीवाडी गावातील सौरंग्या दत्त मंदिर साबळेवाडी बऊळ परिसरातील अंबिका मंदिर पंचवटी पंचवटीकरण करण्यास शासनास विनंती करतो त्याचबरोबर शिरोली जवळील मंदिर अशी वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटनातून निधी मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो थांबतो रामकृष्ण आरि मंत्री महोदय निवेदन सादर करतात आपल्या भागातील महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक शेअर आणि फॉलो करा